नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. असं बघा, ग्रीन व्हेजिटेबल्समध्ये अतिशय पॉप्युलर आणि सगळ्यांना आवडती अशी भाजी म्हणजे भेंडीची भाजी. आपण टिफिनमध्ये द्यायला कोरडी अशी भेंडीची भाजी करतो मुलांना द्यायला किंवा टिफिनमध्ये द्यायला, तशी कुरकुरीत भेंडी तळून अशी पण भाजी करतो कोरडी. तिसरी भाजी आपण करतो तिळाचे कूट किंवा दाण्याचं कूट घालून थोडीशी रसादार अशी भाजी करतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भाज्या करत असतो. त्याच्यामध्ये आज आणखीन एक वेगळा प्रकार मी आपल्याला दाखवणार आहे. मी करते आज दही भेंडी. बघूया बरं काय करते मी. चला तर मग बघूया दही भेंडी. रेसिपी आहे दही भेंडी. म्हणजे पहिलं लागणार आहे आपल्याला भेंडी. इथे मी भेंडी घेतली आहे, काही छोट्या भेंड्या आहेत, काही मोठ्या आहेत. तर छोट्या भेंड्या काय आहे, आणखी काय काय पदार्थ पहिले लागणार आहे ते बघून घेऊया. दही भेंडीला दही लागणार आहे. इथे पाऊण बाउल मी दही घेतलं आहे. नंतर लागणार आहे आपल्याला कांदा लागणार आहे, एक मध्यम कांदा उभा चिरून घेतला आहे. नंतर 1 टीस्पून मोहरी घेतली आहे, बडीशोप घेतली 1 टीस्पून, अर्धा टीस्पून मी मेथी दाणा घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे आणि हे इथे मी एक लोणच्याचा खार घेतला आहे. हा लोणच्याचा खार मी लिंबाच्या लोणच्याचा घेतला आहे. आपण कुठल्याही लोणच्याचा खार हा घ्यायचा आहे, ह्याचं विशेष आहे या भाजीमध्ये, म्हणून तो मी घेतला आहे. नंतर इथे मी धनेजिरे पावडर घेतली आहे, हिंग, हळद आणि आपल्याला 2-3 टेबलस्पून तेल लागणार आहे भाजी करायला. आता ह्याच्यामध्ये ह्या ज्या भेंड्या आहेत मी धुवून पुसून कोरड्या करून घेतल्यात, त्याची देठं आणि टोकं ही कापून घ्यायची सगळ्याची. आता या छोट्या भांड्या तर तशाच अख्ख्या वापरणार मी आणि या मोठ्या भांड्या आहेत त्याची देठं आणि टोकं कापून त्या थोड्या थोड्या अर्ध्या कापून घेणार आहे, म्हणजे सगळ्या सारख्या मध्यम आकाराच्या होतील. आता ह्याच्यापुढे काय करायचं आहे ते नंतर बघूया. हे बघा, हा उभा कांदा मी चिरून घेतला होता, हा तेलावरती लालसर करून घ्यायचा आहे. नंतर इथे मोहरी, बडीशोप आणि मेथी मी दाखवली होती, हे तिन्ही एकत्र करून मिक्सरमधनं जाडसर दळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला लागणारे भेंडी, ती भेंडी मी सारखी आकाराची कापून घेतली आहे. आता ही आधी पहिल्यांदा मी तेलावरती कांदा परतून घेते. हे बघा, कांदा घालते, जरा लालसर परतून घेऊया, तो काढून घेऊया परतून. हे बघा, कांदा लालसर झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी काढून नाही घेते, तर लालसर कांदा घालाय, त्याच्यातच मी भेंडी घालते. आणि भेंडी घालताना आता मोठा गॅस करायचा. हा बंद झाला का, लावून घेते, बंद होऊन जातो माझा गॅस काही वेळेला.
मोठ्याच गॅसवरती ही भेंडी जरा परतून घ्यायची आहे. भेंडीच्या भाजीचा काय प्रॉब्लेम होतो बरेच जणांना की भेंडीची भाजी चिकट होते. तर त्याचा मुख्य प्रॉब्लेम असा असतो की भेंडीच्या भाजीत कांदा घातला तुम्ही आणि जर ही भेंडी चांगली अशी फ्राय करून घेतली आणि त्याच्यात काहीतरी आंबट टाकलं, चिंच म्हणा, कोकम म्हणा, दही म्हणा, की मग ती कधीच अशी चिकट होत नाही. मी आता हे चांगलं परतून घेतलं आहे, 2-3 मिनटं चांगला मोठ्या गॅसवरती परतलं आहे. मग त्याचा जो ओलसरपणा आहे, मॉइश्चर आहे, ते सगळं निघून जातं. आता मी बारीक करते. आता आपण सगळे मसाले टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा, इथे मी हिंग, हळद आणि धने जिरे पावडर असं सगळंच टाकून घेणार आहे. ते टाकून घेतलं. ते थोडंसं मिक्स करूया. तर मगाशी जो मी दाखवलं होतं तुम्हाला मोहरी, मेथी आणि बडीशोप, तो मसाला टाकून घेऊया. सगळा परतून घ्यायचा आहे चांगला परत. आता चांगली कोरडी झाली आहे, मॉइश्चर नाही आहे. आता त्याच्यावरती मीठ घालून घेते चवीप्रमाणे. आता ही परत थोडे मिक्स करून झाकण ठेवून ते जरा शिजवून घ्यायचे त्याला. त्यात मी झाकण ठेवते त्याच्यावर. हे बघा, 10 मिनटं झाली आहे, शिजली आहे का बघते. हां, छान झाली आहे, कोरडी शिजली आहे छान. आता ह्याच्यामध्ये मी दही घालते. हे दही चांगलं विस्करनी फेटून घ्यायचं आहे आणि नाहीतर मग ते फाटू शकतं. आणि गॅस बारीक करायचा आणि दही घालायचं आणि ढवळत राहायचं चांगलं. तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायला लागेल आपल्याला. हे बघा, दही घालून मिक्स केलं आहे, थोडंसं पाणी घातलं आहे अर्धा वाटी. आता आपण तिखट पदार्थामध्ये एक चिमूटभर साखर घालतो, तशी एक अर्धा चमचा साखर घालते. आणि आता झाकण ठेवून 10 मिनटं चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे. हे बघा, अजिबात चिकट झालेलं नाही आहे. दही घातलं ना तर म्हणजे टेस्टी झाली असेल ती. आता ह्याच्यामध्ये लोणच्याचा खार घालते मी. इथे माझं जुनं माझ्याकडे लिंबाचं लोणचं होतं, त्याचा खार तुम्ही कैरीच्या लोणच्याचा का कुठल्याही लोणच्याचा खार घाला, फार सुंदर चव लागते, घालून बघा तुम्ही. आता हे मिक्स करते आणि वरून आता थोडंसं लाल तिखट काही आपण घातलेलं नाही आहे त्याच्यात, त्यामुळे लाल तिखट थोडंसं घालते. आणि आता मी ती सर्व करते, मिक्स करते आणि थोडीशी परतून सर्व करते.
हे बघा, ग्रेव्हीवाली दही भेंडी तयार आहे. वेगळा प्रकार आहे भेंडीच्या भाजीचा, नक्कीच करून बघा. स्पायसी, टेस्टी आणि आंबट गोड आणि तिखट अशी आहे भाजी. ग्रेव्हीवाली आहे त्यामुळे तुम्ही त्याच्याबरोबर पराठा, नान किंवा इवन पोळी आणि नाहीतर राईसबरोबरही सर्व करू शकता. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितली असेल, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.